बांगलादेश येथे होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये sakal hindu samaj संघटनेच्या वतीने धुळे बंदची हाक देण्यात आलेली आहे. आज आपण बघू शकता, धुळे शहरामधील मुख्य बाजारपेठ पाच कंदील या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे कडेकोट बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू नये यासाठी पोलीस प्रशासन सर्व तयारीनिशी रस्त्यावरती उतरल्याचे बघावयास मिळत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी सर्व दुकाने ही सर्व दुकाने व आस्थापना आज बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या बंदला धुळ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना बघावयास मिळत आहे. या दरम्यान पोलीस प्रशासनातर्फे सर्व खबरदारीचे उपाय म्हणून बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याचे आपल्याला एकंदरीत बघावयास मिळत. बांगलादेश येथे होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये sakal hindu samaj संघटनेच्या वतीने धुळे बंदची हाक देण्यात आलेली आहे. आज आपण बघू शकता, धुळे शहरामधील मुख्य बाजारपेठ पाच कंदील या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे कडेकोट बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू नये यासाठी पोलीस प्रशासन सर्व तयारीनिशी रस्त्यावरती उतरल्याचे बघावयास मिळत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी सर्व दुकाने ही सर्व दुकाने व आस्थापना आज बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या बंदला धुळ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना बघावयास मिळत आहे. या दरम्यान पोलीस प्रशासनातर्फे सर्व खबरदारीचे उपाय म्हणून बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याचे आपल्याला एकंदरीत बघावयास मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.